तर मित्रांनो तुम्हाला आज दाखवते बघा घनसावंगीचा बाजार आहे बघा कसा भरलाय. हे बघा आज शनिवार आहे. एक मिनिट तर तुम्हाला दाखवते.
शेपू कडी वीस, शेपू कडी वीस, कोबी दहाला पावशेर.
बघा भावांनो बहिणींनो, आज शनिवार आहे. चप्पल कितीला आहे बाई ही? ऐंशीला आहे. ऐंशी रुपयाला चप्पल. शनिवार आहे आज, शनिवारचा बाजार आहे हो घनसावंगीचा. आणि आपल्या इकडं गुरुवार राहते, रविवार राहते आणि इकडं शनिवार राहते. तर आमचं काम होतं थोडं, तर मग म्हणलं चला तुम्हाला दाखवा भावांनो बहिणींनो. बघू शकताय कसं भरलाय, हे का कसं भरलाय बघा, हे का मस्त भरलाय, छान भरलाय हो. लाल मिरची इथे मामा, लाल मिरची कशी आहे? अ मामा लाल मिरची कशी?
ये दो सौ चालीस.
दो सौ चाळीस. भावांनो बहिणींनो दो सौ चाळीस, दो सौ चाळीस. मटकी बिटकी बरोबर आहे बघा. बीट व्हिडिओ शूटिंग घ्यायला मी. हे बघा आहे का कसला बाजार आहे पाहिलं का? चालू आहे का? आज आले तू आला का इकडं? एक मिनिट मला बघू दे बाबा चालू आहे का तर. बघा शेफ आहे का मस्त पैकी आहे का? छान बाजार भरलाय, मस्त बाजार भरतोय इकडे आहे ना रे? शनिवारचा आहे ना, छान बाजार भरलाय. पिवळा बिवळा मस्त मस्त आहे. कितीला आहे कुऱ्हाड? तुम्ही तिकडून आले काय आंबाडून? हा, ही कुऱ्हाड कितीची आहे? तुम्ही आंबडच्यात निघाला तर? अच्छा, मी अशीच आले बघायला, म्हणलं चला बघा मला कुऱ्हाड घ्यायची. तर मी म्हणलं चला बाई बघवत म्हणलं अशीच ये चला तिकडे आलते मी, काम होतं आमचं. चांगली का कुऱ्हाडी? चांगली? आम्ही आंबडचेच मावशी. वा ना बाई कुऱ्हाड बघा धर कशी आहे हो? हा.